साहेब, आपल्या पक्षामध्ये आता बरेच जण येण्यासाठी इच्छुक आहेत, काही जणांचे आता पक्ष प्रवेश होत आहेत. या सगळ्या झालेल्या सगळ्या घटना घडामोडींमध्ये आपण कायमच त्यांच्यासोबत होतात. तुमचा नियम निकष काही लावणार आहात का घेताना?
असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद लोकसभेत पवार साहेबांना, उद्धव ठाकरे साहेबांना दिलेला आहे आणि आज आम्हाला लोकसभेच्या विजयानंतर पुन्हा जनतेतून चांगला प्रतिसाद आहे. फक्त प्रत्येक मतदारसंघात आमचे निष्ठावंत लोक आणि निवडून येण्याची क्षमता हे जर एकत्रित असतील तर त्यांना पहिली प्रायोरिटी आहे. शेवटी निवडणुका ह्या निवडून येण्यासाठी लढवायच्या असतात, पराभव होण्यासाठी नाही. त्यामुळे जास्तीत जास्त जागांवर निवडणूक विजयी कशी होईल हे बघण्याचं काम आम्ही करतोय.
साताऱ्यात आता दोन्ही राजे एकत्र आहेत, लोकसभेला देखील उदयनराजे निवडून आले. तुम्हाला आता कसं आव्हान वाटतं?
मला सातारचा आता अजून आत्ताच आलोय मी, थोडासा अभ्यास करून सांगतो नंतर.
काही दिवसापूर्वी अजित पवारांनी फलटणचा उमेदवार कार्यक्रमामध्ये फोनवरून जाहीर केला आणि काल आठवलेंनी सांगितलं की फलटणची जागा आमच्यासाठी आहे. अजित पवारांची घुसमट होती असं वाटतं तुम्हाला?
नाही, असं आहे की ते त्यांचा वेगळा पक्ष आहे, यांचा वेगळा पक्ष आहे. यांनी उमेदवार जाहीर केल्यावर शक्यतो दुसऱ्या पक्षाने उमेदवार जाहीर करणं किंवा मागणी करणं योग्य नाही. त्यांचा काहीतरी मान ठेवणं आवश्यक असतं, पण त्या महायुतीत तशी काही परिस्थिती दिसत नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हणताय त्याशी सहमत होण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हर्षवर्धन पाटील साहेबांचा निर्णय झाला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यायचा. मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश 7 तारखेला सकाळी 10 वाजता इंदापूरला होईल आणि त्यांच्या पक्षप्रवेशासाठी आदरणीय पवारसाहेब स्वतः तिथं जातील. त्यांच्याबरोबर मी आणि आमचे काही सहकारी देखील येतील. एक राज्यातला राज्यस्तरावर काम करणारा एक प्रमुख नेता भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात येतोय, याचा आम्हाला विशेष आनंद आहे.
अजून काही संपर्कात आहेत?
आहेत.
मदन भोसले यांची तुम्ही भेट घेतली, मदन भोसले तुमच्या आपल्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत.
साहेब, सातारा जिल्ह्यातले कोण संपर्कात आहे?
सातारा जिल्ह्यातले पण संपर्कात आहेत आणि बाहेरचेही संपर्कात आहेत.
मदन भोसले यांची आपण भेट घेतली होती, मदन भोसले आपल्याकडे येण्यास इच्छुक आहेत?
नाही, तशी पक्षाच्या प्रवेशाविषयी त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नाही. ती एक सदिच्छा भेट होती, त्यावेळी मी सांगितलं आणि आजही सांगतो, त्यांचा काही पक्षप्रवेशाची चर्चा आम्ही केलेली नाही.
साताऱ्यामध्ये अमित कर्वे यांनी पण इच्छा व्यक्त केली की आपल्या
उभं राहायचं उमेदवार म्हणून आणि दीपक पवार पण आपल्याकडे आहेत.
असं मी ऐकलं, अमित कदमांची इच्छा आहे, पण माझी त्यांची भेट झालेली नाही. पण इच्छा व्यक्त करणं काही गुन्हा नाही आहे. इच्छा व्यक्त करणं आणि उभा राहण्याचं ॲस्पिरेशन्स प्रत्येकाला असणं स्वाभाविक आहे. त्यांनी पक्षाकडे अर्ज केला असेल तर त्यांचा इंटरव्ह्यू देखील होईल.
साहेब
जिल्ह्यात एकच आमदार आहेत तुमचे, काही संख्या वाढेल का?
वाढेल वाढेल.
साहेब, इलेक्शनच्या तोंडावर आता योजनांचा मोठा पाऊस पडतोय. एकंदरीत आपण या सगळ्यांकडे कशा दृष्टीने बघतो?
जे द्यायचंच नाही ते जाहीर करायला काय बिघडतंय, असा हा प्रकार आहे. त्यामुळं एक 7-8 दिवसात आचारसंहिता येईल आणि एकेका मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 56-56 विषय जर घेऊन मंत्रिमंडळ निर्णय घेत असेल आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूने रिझर्व्ह बँकेला पत्र देत असेल की आम्हाला 1.25 लाख कोटी रुपयाचं अतिरिक्त कर्ज पाहिजे आणि आठवड्याला 5-6 हजार कोटी रुपये आम्हाला खर्च करायचे आहेत, तर काय परिस्थिती राज्याची आहे हे तुमच्या लक्षात येत असेल.
म्हणजे मतासाठी हे जणू काही महाराष्ट्र राज्य गहाण ठेवतायत काय?
महाराष्ट्र राज्य गहाण ठेवण्याचाच कार्यक्रम चालू आहे. मला माझी लाडकी खुर्ची पाहिजे, बाकी सगळं राज्याचं काय होतंय, भवितव्य काय होतंय याच्याशी काही देणं घेणं नाही, अशी मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांची प्रवृत्ती दिसते.
विधानसभा उपाध्यक्ष झिरवळ यांना आज मंत्रालयात त्याच्या उडी मारायला लागली, जाळीवरती आंदोलन केलं त्यांनी.
ते मी ऐकलं. पोलिसांनी खरं म्हणजे आवश्यक त्या काळज्या घेणं आवश्यक आहे. ती जी मंत्रालयात ती जाळी आहे, ती जाळी लावली आहे ती उड्या मारू नये लोकांनी म्हणून लावलेली आहे, पण आंदोलन करण्यासाठी ती जाळी नाही आहे. त्यामुळं त्याचा दुरुपयोग होतोय असं मला वाटतं. आणि झिरवळ साहेबांनी त्यांची भूमिका राज्य सरकारकडे व्यक्त, ते सरकारमध्ये आहेत, सरकारच्या बाजूने आहेत, सरकार ते म्हणतील तसे वागतील, विधानसभेचे ते उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी आंदोलन करण्याची आवश्यकता नाही. त्यांनी सरकारला ठणकावून सांगितलं तरी त्यांची बाजू सरकार ऐकून घेणार असेल असं मला वाटते. पण तिकडूनही निराशा पदरी आल्यामुळे कदाचित त्यांनी असा निराश होऊन उडी मारलेली असावी.
महाविकास आघाडीकडे साताऱ्यातल्या किती विधानसभा मतदारसंघ आहे?
नाही, ते आता महाविकास आघाडीत चर्चा चालू आहे, ती चर्चा अंतिम झाल्यावर आम्ही सांगू आपल्याला.
वाई आणि फलटणमध्ये काय आहे का ते?
हां,
वाई आणि फलटणमध्ये दोन्ही आमदार तिकडे गेले ना दादा गटात, तिथं कुठं आपलं गेलं?
हो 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 आहेत, एक 2-3 चेहरे आहेत दोन्हीकडे.
आपल्या मुलाखती कधी होणार?
5, 6, 7 या 3 दिवस पवारसाहेब स्वतः पुण्यात बसणार आहेत. 7ला इंदापूरचा कार्यक्रम 1-2-2.5 तासाचा असेल, त्यानंतर लगेच बसतील. त्यामुळं या 3 दिवसात बरेचसे विभाग महाराष्ट्रातले पवारसाहेब स्वतः बसून मुलाखती घेणार आहेत.
जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते रामराजे तुतारी फुंकण्याच्या तयारीत आहेत.
असं आहे, मला माहीत नाही, तुम्हीच मला सांगता ही बातमी.
महाविकास आघाडीमध्ये आता 3 पक्ष आहेत, तर तुम्ही किती जागा लढवणार?
आम्हाला चर्चा चालू आहे, त्यामुळं संख्येवर बोलणं आज योग्य नाही. आम्ही सगळे तिन्ही पक्ष विचाराने प्रत्येक निवड जागाची चर्चा करतोय, त्यामुळे शेवटी किती राहणार हे कळेल आम्हाला.
कोणत्या जिल्ह्यात जास्त तुम्हाला
सातारा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि तो म्हणजे अजून सुद्धा आहे, टिकवून ठेवण्यासाठी काय व्यूहरचना असणार? जास्तीत जास्त जागा राष्ट्रवादीला.
ते थोडे हळूहळू तुम्हाला डिस्क्लोज करू आम्ही थोड्या दिवसांनी.
लोकसभेला ज्या ठिकाणी इच्छुक होते राष्ट्रवादीकडून त्याच ठिकाणी शशिकांत शिंदेचं मताधिक्य घटलेलं आहे. मग आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून काय आहे का?
आहे, आता लोकसभेत आमची ही जागा निवडून येईल याची आम्हाला खात्री होती. पाणी हे एक कारण आहे, पण त्याचबरोबर आम्हाला काही मतदारसंघात मतं अपेक्षा एवढी पडली नाही, त्यामुळं तिथं सुधारणा करणं आवश्यक आहे. तसे प्रयत्न आम्ही निवडणुकीच्या निकालानंतर लगेच चालू केलेले आहेत.
जिल्हाध्यक्षांचा मतदारसंघ जो मायनस आहे.
कुठलं?
त्यांचं कराड होतं.
तो मायनस नाही आहे, 1800 मतं जास्त आहे, 1800.
1600. 1600. हो, पण जिथं अपेक्षा होती तुम्हाला, तुमचे विद्यमान आमदार आहेत.
तेच सांगितलं ना, आता मी तेच बोललो, त्याच्यावरच बोललो. तुमच्या सदिच्छेने आमचं लीड 1800वरून 80,000वर जाईल.